मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळचे 8 वाजलेत आणि fishing ला आलेलो आहोत आपण. इथे येईपर्यंत माझी हालत खराब झाली. ओ हो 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 हो. कारण इकडे रात्री मोठी भरती होती आणि त्याच्यामुळे हे दगड सगळे ओले आहेत आणि अशा जागा आहे तिथे की जिथून पाणी उतरते आणि ते क्रॉस करूनच यावं लागते. तिकडे सगळं बुळबुळीत झालेलं आहे. त्रास झाला थोडा, रापत रापत यावं लागलं. इथे पण तशी काय जागाही चांगली नाही आहे उभं राहायला, पण ठीक आहे. अडकला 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 अडकला. <laughs> मजबूत अडकला. एवढा कसा अडकला? तोडावं लागला. थोडंसं लांब मारूया. हिला हे पण अडकलं, हे पण अडकलं. ते असं अडकतंय की ते हलत पण नाही आहे. दगडात मारतोय आपण, दगडात मारतो आहोत आपण. जागा बदली आहे मित्रांनो. तिसरी कास्ट आहे मित्रांनो ही, आणि जरा लांबच मारला आता, कारण इथे जवळ अडकतंय. दोन मित्रांनो कास्ट मी केल्या, दोन्ही अडकल्या. इथून निघून दुसरीकडे जाऊया काय. बरीच मशक्कत करून इथपर्यंत आलो आहे मी.
आणि आता इथून परत मागे जाऊन दुसरीकडे जायचं नको. येस, कोणीतरी प्रेमाने घेतली पप्पी. रिळामधून मित्रांनो आवाज येतोय, याला कारणीभूत आपणच आहोत. पावसामध्ये हे रीळ वापरलं आहे मी, त्याचे हे दुष्परिणाम आहेत. थोडं सर्व्हिसिंग करावी लागेल याची आणि ती वेळीच केलेली चांगली आहे, नाहीतर काहीतरी वेगळा प्रॉब्लेम होईल. आपण अशा जागी बसलेलो आहोत की जिथून मासा लागला तर लँड करताना आपली हालत खराब होणार आहे. तिकडे जायला पाहिजे. पहिला मासा लागू देत, नंतर लँड करूया. डावीकडे लांब कोणतरी फिशिंगला आलेत, कुठल्या मार्गाने आलेत ते मला कळत नाही, पण आलेत. हे अडकलं, हे अडकलं, तोडावं लागणार. दगडांची रांग आहे सगळी इकडे. अहो अच्छा. मित्रांनो आपण इकडे जाऊया. थोडंसं सुकलं आहे मागच्या बाजूला, त्याच्यामुळे जायला मिळेल आपल्याला. आणि थोडं सपाट जागा आहे तिकडे, उभं राहायला पण मिळेल व्यवस्थित. हे बघा, इथून आपल्याला <laughs> जावं लागेल तिकडे. इथून तर काय चान्सच नाही आहे. हे इथे घळ आहे, इथून पाणी वरून जे येते ते इथून वाहते, त्याच्यामुळे हे ओलं आहे सगळं अजून पण. इथे मित्रांनो तो बघा अजून एक कोणतरी फिशिंगला चालला आहे. मला वाटतं हे चालत चालत तिथपर्यंत जातात, त्यांना जाऊ देत, आपण नको जाऊया. आपण इथून तिकडे कसं जात आहे तिथे बघूया. यस, पाय मित्रांनो जोरात टाकायला <laughs> एकच प्रॉब्लेम आहे, इथे हे दगड ओले आहेत आणि त्याच्यावर शेवाळ आहे आणि इथे पडायची माझी इच्छा नाही आहे. भले हळूहळू गेलो तरी चालेल. येस येस, तर मला वाटतं आपण व्यवस्थित पोझिशनमध्ये आहोत. येतानाच आपण चुकीच्या मार्गाने आलो त्या साईडने. <laughs> ठीक आहे, ठीक आहे. ही जागा मला ठीकठाक वाटते आहे. येस, <laughs> इथे थांबूया आपण. इथे पाणी भरलं तरी टेन्शन नाही आहे. ओ हो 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 हो, येस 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 येस. अशी एखादी जागा शोधावी लागेल की जिथे अडकत नाही. आतापर्यंत 3 वेळा इथे अडकलाय. बघूया बघूया, अडकताय म्हणून fishing सोडून चालणार नाही. मित्रांनो इथे अडकताय सारखं आणि आता आपल्याकडे एकच ऑप्शन आहे, फ्लोट fishing करायची. बारीक हुक लावूया आणि इथेच मारू. फ्लोट fishing आपण याच्यापूर्वी कधी केलेली नाही आहे. त्याच्यामुळे पाणी भरायला लागलं आता. काय झालं बघूया. हुक सरळ झाला.
फ्लोट fishing ची मजा घेऊया आज. शक्यतो फ्लोट fishing आपण करत नाही, शक्यतो म्हणण्यापेक्षा कमीच करतो. आणि इथे ही हँडलाईन पण मारून ठेवूया. इथे सारखं अडकतं आहे, पण आता दुसरं ऑप्शन नाही. रॉड मारण्यापेक्षा ही हँडलाईन मारूया आणि रॉडने आपण फ्लोट fishing करू. इथे जवळच मारतो. फ्लोट आपल्याकडे मोठा आहे, मजा घेऊ थोडा वेळ फ्लोटची. फ्लोट fishing ला पण मित्रांनो चांगले मासे लागतात, लहान माशापासून ते मोठ्या माशापर्यंत सगळे मासे टार्गेट होतात त्याच्यावर. जास्त खाली केलेलं नाही मी, थोडं अंतर कमी ठेवलं आहे. बघूया बघूया. बोय तर मित्रांनो आपल्याला लागणं शक्य नाही, खूप रिस्क, खूप टॅलेंटचं काम आहे ते असं मला वाटतं. आणि त्याला लागते बारीक मोरकांडी, जी थोडं जरी जाणवलं तरी ती खेचावी लागते. इथे आपण लावला आहे हा एवढा मोठा फ्लोट. आत्ता इथे फ्लोट जोरात ओढून खाली येऊन गेला होता, पण कसं आहे, शूट नाही झाला आणि ते सांगून उपयोग नाही आहे. आणि टिचकी वगैरे नाही मारली होती, डायरेक्ट फ्लोट ओढून घेऊन गेला, पण मला स्ट्राईक देता आला नाही, कारण ही फ्लोट fishing आपण कधी केलेली नाही आहे. बघू परत एखादा चान्स मिळतो का. मित्रांनो <laughs> हा बघा, हा ब्लबर लिप लागला आहे आपल्याला आणि हँडलाईन जी मी मारली होती इथे, त्याला लागला आहे. चांगली साईज आहे. मित्रांनो, बऱ्याच वेळाने पहिला मासा लागला आहे. आणि या फ्लोटवर पण मगाशी बाईट दिला होता. फ्लोट असा जोरात खाली गेला, पण मी स्ट्राईक नाही दिला त्याला. मित्रांनो, इथे मासा लागला आहे आणि मोठा मासा आहे हा. हा ओढून घेऊन चालला आहे. बहुतेक हा येईल असणार. ही लाईन बघा, ही बघा, ही ओढतोय तो आतमध्ये. काय आहे कळत नाही मला. ईल किंवा ग्रुपर आहे हा चांगल्या साईजचा. हा बाहेर येईल की नाही I don't know. तो आतमध्येच चालला आहे ओढत. पाणी पाणी भरायला लागलं. हे बघा, हे तिकडे ठेवूया, नाहीतर आपण फसू इथे. मित्रांनो, हा स्पॉट नवीन आहे, इथे आपण येत नाही जास्त. ही दुसरी वेळ आहे माझी, दुसरी का तिसरी वेळ. आणि हळूहळू अंदाज येईल इकडचा. निघूया निघूया. इथे पाणी भरत चाललं आहे, हे बघा. आणि बाईट पण बंद आहेत, त्यामुळे निघूया. बॅगा आणूया मागे. हे बघा, इकडे पण भरलं पाणी. fishing करताना मित्रांनो, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, ती लक्षात ठेवा, नाहीतर कधीतरी नजर गुलतो असं होऊन जाईल.